मालेगावचा भुईकोट किल्ला आता आपण पाहत आहे. किल्ल्यावर भरपूर पाहण्यासाठी वास्तू आहेत, तटबंदी आहे किंवा त्याच्या बाजूला खंदक आहेत, परंतु आतमध्ये शाळा आहे, त्यामुळं आपल्याला या गडावर जास्त पाहता येत आहेत अवशेष. परिपूर्ण असा हा भुईकोट किल्ला आहे. जरूर या किल्ल्याला भेट दिली पाहिजेत.
मालेगाव तालुका व जिल्हा नाशिक येथे किल्ला भुईकोट आहे, जो प्रचंड आहे व खूपच सुंदर आहे. तोफा आहेत खूप सगळ्या, दरवाजे आहेत व हा आहे महादरवाजा.
ऐतिहासिक व धार्मिक पार्श्वभूमी असलेले माहुलीग्राम म्हणजेच मालेगाव शहर आणि परिसरात इसवी सन एक हजारमध्ये राष्ट्रकूट घराण्याची सत्ता होती. इसवी सन सतराशे तीसमध्ये पुणे जिल्ह्यातील सासवडच्या दानी घराण्यातील नारोशंकर हे सरदार म्हणून बराच काळ उत्तर भारतात मल्हारराव होळकर यांच्या फौजेत होते. उदोजी पवार यांच्याकडे शिलेदार असणारे नारोशंकर पुढे इंदोरचे सुभेदार झाले. त्यांनी पेशव्यांच्या वतीने ओरछा आणि झाशी जिंकून घेतले. झाशीमध्ये चौदा वर्षे त्यांचे वास्तव्य होते. त्यावेळचा मोगल बादशाह दुसरा आलमगीर शिकारीसाठी गेले असता त्यांच्यावर सिंहाने हल्ला केला. नारोशंकर यांनी आपल्या जीवाची बाजी लावत त्या सिंहास ठार करून बादशहास वाचवले. बादशहाने नारोशंकर यांची प्रशंसा करत त्यांना रावबहादूर हा किताब देऊन मालेगाव परिसरातील निंबायती आणि सात ते आठ खेड्यांचा परिसर जहागीर म्हणून दिला. पुढे पेशव्यांनी नारोशंकर यांना महाराष्ट्रात बोलवले. नारोशंकरांनी दिल्लीच्या बादशहाकडून सतराशे पंचावन्न साली इनाम म्हणून मिळालेल्या आठ गावांपैकी मालेगावात आपला वाडा बांधण्यासाठी पेशव्यांकडून परवानगी मिळवली. मोसम नदीच्या काठावर ही जागा यासाठी निवडली गेली, पण नारोशंकर यांनी वाडा न बांधता भव्य भुईकोट किल्ला बांधून काढला. हे पेशव्यांना आवडले नाही, पण पेशव्यांबरोबर झालेला हा बेवनाब मिटवण्यात नारोशंकर यांना यश आले. नारोशंकर यांचे वास्तव्य त्यांच्या मृत्यूपर्यंत या किल्ल्यातच होते. या किल्ल्याची बांधणी इतकी मजबूत आहे की अठराशे अठरामध्ये इंग्रजांना देखील हा किल्ला जिंकण्यासाठी झुंज द्यावी लागली. सोळा मे अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या वतीने किल्ला घेण्यासाठी तेराशे सैनिक व दोनशे पन्नास बंदूकधारी घेऊन लेफ्टनंट मॅकडोवेल किल्ल्यावर चालून आला. तेव्हा किल्ल्यात मोजकीच अरब शिबंदी होती. इंग्रजांनी बरेच प्रयत्न करून काही उपयोग झाला नाही. या युद्धात इंग्रजांचे पस्तीस लोक ठार झाले व एकशे पंच्याहत्तर जण जखमी झाले. लढून घेता न आल्याने इंग्रजांनी बंद फितुरीचा प्रयत्न केला. दारुगोळ्याच्या कोठाराला आग लागल्यामुळे नाईलाजाने आतील शिबंदीने तेरा जून अठराशे अठरा रोजी हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात दिला. मालेगावची एकेकाळची सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ओळख असणारा हा भुईकोट किल्ला आहे. गडकिल्ल्यांचे प्रामुख्याने गिरिदुर्ग, भुईकोट, जलदुर्ग असे तीन प्रकार पडतात. यातले गिरिदुर्ग हे सह्याद्रीच्या कड्याकपारीवर उभारले गेले आहेत, तर जलदुर्ग भर समुद्रात असल्याने ते सहजपणे जाणे अवघड आहे. पण यामुळे निदान काही अवशेष तरी आपल्याला पाहायला भेटतात.
मालेगाव हे तालुक्याचे गाव नाशिक जिल्ह्यात नाशिक शहरापासून एकशे आठ किलोमीटर अंतरावर असून मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन हा मालेगावातून जातो. मध्ययुगीन इतिहासाशी नाते सांगणाऱ्या मालेगावात मोसम नदीच्या काठावर मालेगावचा भुईकोट किल्ला वसला आहे. खुद्द मालेगावातच हा किल्ला असल्याने येथे जाणे काहीच अडचण येत नाही. मराठ्यांचा इतिहास लिहिणारे ग्रांट डफ यांच्या नोंदीनुसार इसवी सन सतराशे चाळीसमध्ये हा किल्ला नारोशंकर यांनी बांधला. दुसऱ्या एका अठराशे वीसमधील उल्लेखानुसार हा किल्ला साठ वर्षापूर्वी म्हणजेच सतराशे साठमध्ये बांधला असा संदर्भ सापडतो. नारोशंकर यांच्यावर उत्तर भारतातील किल्ल्यांचा प्रभाव असल्याने हा किल्ला बांधण्यासाठी त्यांनी उत्तर भारतातून काही कारागीर आणले. चौरस आकाराचा भक्कम दुहेरी तटबंदी असलेला हा किल्ला पाच एकरवर पसरलेला असून किल्ल्याच्या तटबंदीत एकूण नऊ बुरुज आणि नदीकिनारी सुटावलेला एक बुरुज अशी रचना आहे. किल्ल्याच्या बाहेरील तटाची उंची वीस फूट असून आतील तटबंदीत पस्तीस फूट उंच आहे. किल्ल्याच्या आतील तटापासून साधारण पन्नास फूट अंतरावर बाहेरची तटबंदी उभी करण्यात आली आहे. किल्ल्याच्या रक्षणासाठी तटबंदीच्या बाहेर रुंद आणि खोल असा खंदक असून मोसम नदीवर भिंत बांधून पाणी अडवून किल्ल्याच्या खंदकात येईल अशी व्यवस्था केली गेली होती. सध्या हा खंदक फक्त दरवाजाच्या बाजूने शिल्लक असून माती आणि कचऱ्याने भरत आहे. इतर बाजूने खंदक बुजवून त्यावर घरे बांधली गेली आहेत. सध्या बाहेरील तटबंदीतील किल्ल्याचा उत्तराभिमुख दरवाजा मोडकळीस आला असून तो खंदकावरील पुलाने किल्ल्याला जोडला गेला आहे. दरवाजातून आत शिरल्यावर समोरच किल्ल्याची ढासळलेली तटबंदी असून तेथे लोखंडी फाटक लावले आहे. येथून आपला किल्ल्यात प्रवेश होतो. मुख्य किल्ल्यात प्रवेश करण्यापूर्वी प्रथम उजवीकडून अथवा डावीकडून आतील आणि बाहेरील तटबंदीतून फेरी मारून किल्ल्याची भव्यता पाहता येते. यात घोड्याच्या पागा असल्याचे सांगितले जाते. किल्ल्याच्या बाहेरील तटबंदीवर चढण्यासाठी कोपऱ्यात व दरवाजावर पायऱ्याची वाट आहे. बाहेरील तटबंदीत तीन ठिकाणी खंदकात उतरण्यासाठी दरवाजे दिसून येतात, पण ते आता बंद करण्यात आले आहेत. लोखंडी फाटकातून आत आल्यावर समोरच आपणाला विद्यालय आहे व त्यामुळे आपणाला परवानगी घेऊनच किल्ल्यात प्रवेश मिळतो. विद्यालय परिसराची साफसफाई नियमितपणे होत असल्याने या भुईकोटाची देखील साफसफाई होते. त्यामुळे किल्ल्याच्या वास्तूंपैकी बऱ्यापैकी व्यवस्थित आपणाला पाहायला भेटतात. किल्ल्याच्या कार्यालयाबाहेरील भिंतीवर नारोशंकरांचे तैलचित्र लावण्यात आले आहे. शाळेच्या आवारात एक लहान, दोन मध्यम व दोन मोठे अशा एकूण पाच तोफा पाहायला भेटतात. सुरुवातीला शाळेबाहेरून किल्ल्याचा तट व इमारत यामधील प्रशस्त वाटेने फेरी मारून घ्यावी. शाळेच्या मागील बाजूस एक खोल विहीर आहे. विहिरीच्या बाजूस असणाऱ्या पायऱ्याने तटावर चढून तटबंदी, बुरुज, चर्या, भिंतीतील कोठारे, भिंतीच्या आत बांधलेले दगडी जिने हे सर्व पाहून पुन्हा प्रवेशद्वारापाशी यावे. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूने पुढे जाताना तटबंदीत एक मोठे कोठार व त्यापुढे डाव्या हातास एक मोठी कमान दिसते. या कमानीतून आत आल्यावर समोरच रंगमहालाचा दिंडी दरवाजा असणारा पहिला लाकडी दरवाजा दिसतो. या रंगमहालात मोठ्या प्रमाणात नक्षीकाम केलेले पाहायला भेटते. येथे वरच्या मजल्यावर जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. हा मार्ग सध्या बंद करण्यात आला आहे. रंगमहालाच्या दुसऱ्या दरवाजाची केवळ नक्षीदार लाकडी चौकट शिल्लक असून या दरवाजावर मोठ्या प्रमाणावर कोरीवकाम केलेले पाहायला भेटते. या दरवाजाच्या दोन्ही बाजूला वरील भागात नक्षीदार सज्जा असून सर्वात वरच्या बाजूला सुबक बांधणीचे दोन मनोरे आहेत. व एक परिपूर्ण किल्ला पाहिल्याचे समाधान मिळते. या बुरुजावरून जर आपण पाहिलं तर मालेगाव शहर पूर्णतः पाहायला भेटत आहे. गावाचा विस्तार पूर्ण दिसतोय. पूर्ण किल्ला पाहिला व आता आपण परतीच्या प्रवासाला निघू.
मालेगावचा हा जो किल्ला आहे ह्याच्यावरचे जे मुख्य आकर्षण आहे त्या दोन घुमटी ते पाहू शकतो. तिथपर्यंत जाण्यास जाण्यासाठी येत नाही तिथे. खूपच सुंदर आहे.
या ठिकाणी एक, दोन, तीन, चार आणि समोरच्या बाजूस एक अशा पाच तोफ पाहायला भेट.